अर्धा किलो बेसन पीठ. आता बेसन लाडू बनवण्यासाठी मी एक वाटी साखर चाळून घेते. ही एक वाटी साखर चाळून घ्यायची बेसनचे लाडू बनवण्यासाठी. दोन वाटी बेसन, एक वाटी साखर आणि हे एक अर्धा वाटी तूप आहे. मेजरमेंट हे असं आहे. आणि एक दोन चमचे वेलची. तरी ही साखर आहे ना अशी फोडून घ्यायची, गुठळ्या झाल्यात ना त्याच्यात. साखरेमध्ये ना गुठळ्या असतात. रेडीमेड पीठ साखर घेतली ना की त्याच्यामध्ये ना असं हे होतं, गुठळ्या गुठळ्या होतात त्याच्या. ती चाळूनच घ्यायची, हे अशी चाळून घ्यायची. हे पण असं फोडून घ्यायचं. दोन वाट्या बेसन पीठ, एक वाटी पिठी साखर, वेलची पावडर आणि तूप. तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. आता हे दोन वाट्या बेसन आहे. आता हे बेसन पीठ असं मोजून घेते, दोन वाट्या. आणि हे पण चाळून घ्यायचे, हे पण चाळूनच घ्यायचे असं. बेसन पिठाचे लाडू बनवण्यासाठी आता हे पण चाळून घ्यायचं पीठ स्वच्छ, गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. असं चाळून घ्यायचं. तर हे बघा डाळीचं पीठ असं चांगलं चाळून घेतलेलं आहे. आणि इकडे आहे ही वेलची, साखर आणि वेलची मिक्स वाटून घेतलेलं आहे. आणि इकडे एक वाटी ही पिठी साखर आहे मेजरमेंट, आणि दोन वाटी बेसन पीठ आहे. आणि हे एवढं तूप आहे, त्याला तूप आपल्याला पाहिजे तेवढं आपण वापरू शकतो, असं काही नाही आहे. आणि आता हे भाजून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आहे ना तूप टाकायचं आणि तुपामध्ये बेसन चांगलं भाजून घ्यायचं. आता हे तूप चांगलं तापून द्यायचं आणि नंतर मग बेसन टाकायचं भाजायला. बेसन टाकून घेते. आता हे बेसन पीठ आहे ना चांगलं भाजून घ्यायचं. ह्या बेसन पिठाच्या गुठळ्या होता कामा नये, चाळून पण घेतलंय आणि चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. बेसन चांगलं भाजलं ना तर मग लाडू पण चांगलं होतात. ब्राऊन कलर येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. ह्या अशा बघा याच्यामध्ये ना बघा गुठळ्या तयार होतात, चाळून घेतलं तरी पण ते सगळं फोडायचं आणि चांगलं पीठ भाजून घ्यायचं. ब्राऊन कलर येईपर्यंत याला भाजायचं आहे. आणि ना हे बघा असं गुठळ्या असतील ना तरी हे असं ग्लासाने पण फोडू शकतो आपण. हे अशा फोडायच्या मग सगळं चांगलं व्यवस्थित भाजून निघतं पीठ. हे पाहत एक सुद्धा गुठळी राहिलेली नाही. आणि हे पॅन बघा हलतं भाजताना, खाली पडू नये म्हणून काळजी घ्यायची, खाली पडता कामा नये. आता एक सुद्धा बघा ह्याच्यामध्ये गुठळी राहिली नाही, पाहू शकता सगळं पीठ चांगलं भाजलं आहे. आता बघा हे पीठ किती छान भाजलंय आणि खमंग वास सुद्धा येतोय.
आता याच्यामध्ये ना साखर टाकायची आणि साखर आपल्याला पाहिजे तेवढी तेवढीच टाकायची, नाही तर ते एकदम लय पातळ पण झालेलं कामाचं नाही, ते मग लाडू बनवायला वेळ खाता. आता मी साखर टाकलेली आहे. वेलची नंतर टाकायची, नाही तर मग त्याचा वास येतो, हे वास निघून जातो, सॉरी. आता याला हळूहळू आहे ना पाणी सुटेल, जसं जसं भाजू ना तसं तसं पाणी सुटतं मग. आता हे पहा कशी म्हणजे थोडंसं पाणी सुटायला लागलंय, साखर वितळायला लागली. चांगलं हे ना असं हे होऊन द्यायचं. आणि आता ह्याच्यात वेलची पावडर टाकायची, पहा बेसन लड्डू चांगलं आहे ना हे असं. आता त्याच्यामध्ये पाणी सुटायला लागलेलं आहे बघा हे साखराचं. आता हे पहा अजिबात खाली चिपकत नाही. हे आता लाडू बनवण्यासाठी परफेक्ट झालेलं आहे बघा, हे पाहू शकता. आणि याला आहे ना ड्रायफ्रूट ड्रायफ्रूट बदाम वगैरे काजू टाकायचं असेल ना तर त्याची पावडर पण बनवून टाकू शकतो आपण. याच्यामध्ये कलर काय मिक्सिंग नाही किंवा हळद पावडर पण टाकलेली नाही. आता ह्याचे लाडू बनवण्यासाठी एकदम तयार झालेले आहे. आता हे पहा हे असं झालेलं आहे, पॅनमधून काढून याच्यामध्ये घेतलेले आहे. आता ह्याचे लाडू वळायचे, गरम आहे खूप ते. हे असे छान झालेत लाडू बघा बेसन पिठाचे. जास्त गोड पण नाही आणि जास्त ऑइली पण नाही. हे असे लाडू बनवून पहा, एकदम छान होतात. हे बेसन पिठाचे लाडू आहेत, बनवून पहा.